शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे, कारण लाडक्या बहिणींना बजेटनंतर दरमहा एकवीसशे रुपये मिळणार अशा प्रकारचे वक्तव्य राधाकृष्ण विखे पाटील यांनी शिर्डीमध्ये केले. सविस्तर बातमी समजून घ्या. मार्च महिन्यामध्ये राज्याचा अर्थसंकल्प मांडल्यानंतर म्हणजेच बजेटनंतर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होणार असल्याचे वक्तव्य राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेले आहे. कारण महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये दिले जातील अशा प्रकारचे आश्वासन दिलेले होते. या पार्श्वभूमीवर विखे पाटील यांनी लाडक्या बहिणींना वाढीव रक्कम देण्यात येणार असल्याचे सांगितलेले आहे. तसेच या योजनेचा जानेवारीचा हप्ता सव्वीस तारखेपूर्वीच मिळण्यास सुरू होईल अशा प्रकारची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी नुकतीच दिलेली आहे. त्रुटी व पूर्ततेनंतर मिळणार सन्मान निधी योजनेचे पैसे, कारण केंद्र सरकारकडून फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पासून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये दिले जात आहेत. मात्र कागदपत्रांमध्ये त्रुटी आढळल्याने हजारो शेतकरी वंचित राहिलेले होते. आता त्रुटीची पूर्तता करण्यासाठी कृषी विभागाने मोहीम सुरू केल्याने पात्र शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीएम किसान योजनेचे तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शेतकरी कर्जमाफीबाबत कृषी मंत्रीच उदासीन. कृषी मंत्री कोकाटे म्हणतात, कर्जमाफी माझ्या अखत्यारीतला विषय नाही. महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचे आश्वासन तर दिले होते, मात्र या आश्वासनाचा सरकारला कुठेतरी विसर पडल्याचे दिसून येत आहे. कारण कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना शेतकरी कर्जमाफीबाबत विचारले असता त्यांनी अजून पाच वर्ष जायचे आहेत, याबाबत मुख्यमंत्री निर्णय घेतील, हा माझ्या अखत्यारीतला विषयच नाही असे म्हणत शेतकरी कर्जमाफीबाबत उदासीनता दाखवली. त्यामुळे शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी होणार का याबाबत आता संभ्रम निर्माण झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, महायुती सरकार शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू शकेल का? तुमचे मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच कमेंटमध्ये नक्की लिहा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि हो, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. पीक विम्यामध्ये कीड, कृषी मंत्र्यांची घोटाळ्याची कबुली, योजनेमध्ये केली जाणार सुधारणा. राज्य सरकारच्या वतीने दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामामध्ये राबवण्यात आलेल्या एक रुपयामध्ये पीक विमा योजनेमध्ये घोटाळा झाल्याची कबुली कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मंगळवारी प्रसारमाध्यमाच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली. मात्र ही योजना बंद न करता त्यामध्ये सुधारणा केली जाणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. कापसाची उलंगवाडी, भाववाढीची प्रतीक्षा. अकोट तालुक्यातील चित्र, लागवड खर्चही निघेना, कापूस उत्पादक शेतकरी हतबल. बारा ते चौदा हजार रुपये क्विंटलचा भाव दोन वर्षापूर्वी कापसाला मिळालेला होता, आता तो अर्ध्यावर येऊन टेकलेला आहे. शेतकरी कापसाच्या दरवाढीची प्रतीक्षा करत त्यांचा कापूस घरामध्ये साठवून ठेवत आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते कापसाला किती हमी दर मिळाला पाहिजे? तुमचे मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तब्बल चार पॉईंट नव्याण्णव लाख कोटींच्या गुंतवणूक करारांवर स्वाक्षऱ्या. दावोसमध्ये महाराष्ट्राचा डंका, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आठ सामंजस्य करार पार पडले.
अर्थसंकल्पामध्ये कठोर निर्णयाचे अजित पवारांनी दिले संकेत. ते काय म्हटले बघा, मागील वर्ष निवडणुकीचे वर्ष असल्याने जरा हात मोकळे सोडले होते, मात्र येत्या अर्थसंकल्पामध्ये राज्याच्या पुढील पाच वर्षाच्या वाटचालीचा पाया रचला जाणार आहे. यासाठी आर्थिक शिस्त पाळावी लागणार असून अर्थसंकल्पामध्ये कठोर निर्णय घ्यावे लागणार असल्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी येथे सांगितले आहे. अखेर सैफ अली खान घरी परतला, तब्येत ठणठणीत, नव्या घरी राहणार, महिनाभर विश्रांतीचा सल्ला. विधानसभा विरोधी पक्षनेतेपद ठाकरे गटाकडे, महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब होणार. कराडसह सर्व आरोपी एकत्र, केजमधील व्हिडिओ व्हायरल, निलंबित पी एस I Patil सुद्धा टोळीमध्ये सोबत. बीड रेल्वे मार्गासाठी मिळाला दीडशे कोटींचा निधी, राज्याचा पन्नास टक्के वाटा, प्रलंबित रक्कम देण्याची मागणी. ट्रॅक्टरची ऊस वाहतूक ठरते जीवावर, मोठ्या आवाजातील गाणी धोकादायक, आरटीओकडून कारवाईची गरज. शिराळा तालुक्यामध्ये जलताराची सतरा कामे पूर्ण, प्रवीण तेली यांची माहिती, योजनेचा लाभ घेण्याचे शेतकऱ्यांना आव्हान. योजनेपासून मूळ कामगार वंचितच, एक दिवसही कामावर नसताना मिळते बोगस सर्टिफिकेट, दलालांचा धंदा तेजीमध्ये, बोगस बांधकाम कामगारांना व्यसन कोण घालणार? दुग्धालयाची जागा जाणार कोणाच्या घशामध्ये? मिरज शासकीय डेअरी झाली ओसाड, दहा वर्षांपासून बंद, तरीही नफ्यामध्ये, कर्मचारीही होणार वर्ग. खतांच्या सहाशे बॅगा सील, मोर्शी तालुक्यामध्ये हिवरखेड येथे सेंद्रिय खताचा अवैध साठा, एफ आय आर केव्हा, सांगली कनेक्शन, अवैध साठवणूक परवानगी नाही. समृद्धी महामार्गासाठी विरोध सुरू, हजारो शेतकऱ्यांची जमीन मोजणीसाठी प्रशासनाने दिली नोटीस, समृद्धी महामार्गासाठी शेतजमीन अधिग्रहित करण्याची तयारी. नव्वद कोटी रुपये थकविले, आतापर्यंत मिळाले फक्त पाच कोटी एकोणीस लाख रुपये, शेतकरी हैराण, त्रेचाळीस आधारभूत केंद्रामधून केली धान विक्री. अखेर अतिवृष्टीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. परभणी जिल्ह्यातील अतिवृष्टी व पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचे अनुदान मंजूर करण्यात आलेले होते. मात्र शंभर दिवसानंतर सुद्धा हे अनुदान शेतकऱ्यांना मिळालेलेच नाही. त्यामुळे लोकमतने सतरा जानेवारी रोजीच्या अंकामध्ये अनुदानाचे काय या मथळ्याखाली वृत्त प्रकाशित केलेले होते. त्यानंतर जिल्हा प्रशासनाने तातडीने पावलं उचलत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान वर्ग करण्यास सुरुवात केलेली आहे. स्मार्ट मीटर बसवण्याला ग्राहकांचा तीव्र विरोध, महावितरणाच्या अधीक्षक अभियंत्यांना निवेदन. यावरती महावितरण म्हणते की मीटर आम्ही तक्रारीनंतरच बदलवतो. वर्धा जिल्ह्यामधील फळ उत्पादकांना मिळाले एक हजार अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठ्याण्णव लाख रुपये, ढगाळ वातावरणामुळे बसला होता फटका. धुळे जिल्ह्यामध्ये जुलै व ऑगस्ट महिन्यामध्ये ढगाळ वातावरण व सतत पाऊस पडत होता. त्यामुळे संत्रावर्गीय फळपिकांचे फळगळतीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. विशेष फळपिकांच्या नुकसानीकरता विशेष बाब म्हणून मदतीची मागणी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विचारार्थ ठेवण्यात आलेली होती. त्याला मंत्रिमंडळाने आता मंजुरी दिलेली आहे. बायोमेट्रिक नसेल तर आदेशाचे पालन न करणाऱ्या शाळेंचे वेतन अनुदान रोखणार, शिक्षण विभागाचे निर्देश, शाळांना मशीन देणार.
गोंदिया जिल्ह्यामधील बाराशे त्रेचाळीस ज्येष्ठांना तीर्थदर्शनाचा योग केव्हा? दोन महिने लोटले. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. झोपडीतच राहायचे का? गोंदिया जिल्ह्यातील चौदा हजार लाभार्थ्यांचा पहिला हप्ता जमा, मात्र तीन हजार एकशे चार घरकुलांचे बांधकाम रखडले. शेतकऱ्यांचे दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांचे चुकारे थकले. तेवीस लाख क्विंटल धान खरेदी, नोंदणीला मुदतवाढ नाहीच, दीड लाख शेतकऱ्यांनाच बोनस. दिवसाला आठ तास विजेचे स्वप्न भंगले, रात्रीला जीव मुठीमध्ये घेऊन संकटात सिंचन करावे लागणार. निवडणूक प्रचारामध्ये महायुतीच्या नेत्यांनी आश्वासने देऊन पालांदूर जिल्ह्यामधील धान उत्पादकांना गोंजारले होते. मात्र आता अनुभव वेगळाच येत आहे, कारण पंचवीस हजार बोनसची घोषणा देखील हवेतच विरली आहे. अन्यथा निराधार अनुदानापासून वंचित राहणार. आवश्यक कागदपत्रे न दिल्याचा बसणार मोठा फटका. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेअंतर्गत अनुदान डीबीटीच्या माध्यमातून थेट बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. ज्या लाभार्थ्यांनी आजपर्यंत आपली कागदपत्रे दिलेली नाहीत त्यांनी तात्काळ जमा करणे आवश्यक आहे. कापूस वेचणीने बिघडले उत्पादकांचे गणित, प्रति किलो वीस रुपये मजुरी, झरी शिवारातील स्थिती. ग्रामपंचायत सदस्यांना नोटिसा, जात वैधता प्रमाणपत्र मुदतीमध्ये सादर केलेले नाही, अपात्रतेची टांगती तलवार, शेवटची संधी राहण्याचे चिन्ह. आकडा टाकून वीज घ्याल तर कोठडीमध्ये जाल. भूम तालुक्यामध्ये वर्षभरात झाल्या त्र्याहत्तर कारवाया. सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटलच्या हमीभावासाठी शेतकऱ्यांची खरेदी केंद्रावर होती गर्दी. बारदाना नसल्याने एक महिना आवक मंदावली. एकालाच मिळणार पीएम किसानचे पैसे, केंद्र सरकारची पीएम किसान सन्मान योजनेची नवीन नियमावली. अकोला हमीभाव केंद्रावर सोयाबीनची केवळ त्रेपन्न टक्केच खरेदी, मुदतवाढ देण्याची आमदार रणधीर सावरकर यांची मागणी. ट्रम्प येताच खिशाला चटका, गुंतवणूकदाराचे सात पॉईंट पंचावन्न लाख कोटी एका दिवसामध्ये स्वाहा, सेन्सेक्सचा सात महिन्यांचा नीचांक. गांजाची लागवड केल्यास दहा वर्षे कारावास, तस्करी वाहतूक विक्री करणारे पोलिसांच्या रडारवर. घरकुलाचे पैसे हवेत, प्रतिचेक दोन हजार रुपये द्या, लाभार्थ्यांचा आरोप, अभियंत्यावर कारवाई करा. फसवणूक शासनाची आणि शेतकऱ्यांची, जमिनीचे मूल्यांकन वाढविले. जिगाव प्रकल्प क्षेत्रामधील गावामधील ही परिस्थिती आहे. मोठा मोबदला मिळवण्यासाठी केले जाते तकलादू बांधकाम. घरासाठी एक पॉईंट वीस लाखाचे अनुदान प्रस्ताव दिला का? बुलढाणा जिल्ह्यामध्ये उद्दिष्टानुसार घरकुलांना मिळते मंजुरी. वाशिम जिल्ह्यामध्ये रब्बी पेरा वाढला, सरासरी क्षेत्र एकोणनव्वद हजार सातशे एक्क्याऐंशी, पेरणी मात्र एक लाख बावीस हजार एकशे एकवीस हेक्टरवर. पावसाळ्यामध्ये दमदार पाऊस पडल्याने मुबलक जलसाठा उपलब्ध झाल्याने शेतकऱ्यांना त्याचा आता मोठा लाभ झालेला आहे. सोयाबीन मदतीची शेतकऱ्यांना अद्यापही प्रतीक्षा. राजगाव येथील सोयाबीन दुष्काळी यादीमध्ये समाविष्ट असलेल्या शेतकऱ्यांना अद्यापही मदत मिळालेली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. छत्रपती संभाजीनगरमधील बारा हजार दूध उत्पादकांच्या खात्यामध्ये पंधरा कोटी रुपयांचे अनुदान थेट जमा झालेले आहे. पिकाला पाणी देताना शॉक लागून सोनगाव येथील शेतकऱ्याचा मृत्यू. शेतकऱ्यांना जीव धोक्यामध्ये घालून पिकांना द्यावे लागते पाणी.
रानडुकरांच्या त्रासामुळे घटला भुईमुंगाचा पेरा, शेतकरी खाण्यापुरतेच घेऊ लागले भुईमुंगाचे पीक. अखेर गारपिटीचे अनुदान खात्यामध्ये जमा. जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णीसह परिसरातील शेतकऱ्यांना मागील दीड महिन्यांपासून गारपीट अनुदानाची प्रतीक्षा होती. अखेर हे गारपीट अनुदान दोन दिवसांपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यातून आनंद व्यक्त केला जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा नुकसान भरपाईचे पैसे मिळाले का? मिळाले नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.